नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण त्यावर नोंदवा. आज भारतातील सर्व 543 लोकसभा मतदारसंघातील मतमोजणी सुरू झाली आहे. या सर्व मतदारसंघातील पोस्टल मतदानाची मतमोजणी जवळपास पार पडल्यामुळं या पोस्टल मतदानावर आघाडी आणि पिछाडीबाबतचे कौल सध्या आता बाहेर येऊ लागले आहेत. 40 धाराशिव म्हणजे 40 उस्मानाबाद म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघात सकाळी 8 वाजता मतमोजणीला प्रारंभ झाला. पोस्टल मताची मतमोजणी पार पडली असून या पोस्टल मतामध्ये महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाकरे पक्षाचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे आघाडीवर आहे. EVM मशीनच्या मतमोजणीची ही पहिली फेरी जवळपास संपत आली असून या पहिल्या फेरीत हे ते आघाडीवर असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं आता पुढच्या 28 फेऱ्यात काय होईल, ओमप्रकाश राजे निंबाळकर आणखी किती आपली आघाडी वाढवतील का, सॉरी महायुतीच्या उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या <clears throat> Ajit Pawar गटाच्या अर्चना पाटील ह्या ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची आघाडी कमी करत करत आपणच आघाडी घेतात की काय हेही आपल्याला दिसून येणार आहे. आजच्या या मतमोजणी ही पॉलिटेक्निकल कॉलेजच्या सभागृहात चालू असून 40 धाराशिव लोकसभा मतदारसंघात एकूण 12,92,969 एवढं मतदान झालं आहे. तर 9,231 एवढं मतदान पोस्टल मतदान होतं. <clears throat> याच्यात निवडणुकीत या दोन प्रमुख उमेदवारासह 29 आणखी उमेदवार आहेत, म्हणजे एकूण 31 उमेदवार हे निवडणुकीत उभे होते. त्यामुळं त्या सर्वांना पुढच्या 29 उमेदवारांना किती आणि कशी मतं पडतात हेही आपल्याला प्रत्येक फेरी निहाय निवडणूक निर्णय अधिकारी फेरीचं संपूर्ण हे झाल्यानंतर जाहीर करणार आहे. एकूण <clears throat> EVMच्या बरं, झालेलं मतदान मतमोजणीसाठी 84 टेबल आहेत, म्हणजे प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी 14 टेबल, असे हे 84 टेबल आणि पोस्टल मतमोजणी करण्यासाठी 12 टेबल. निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या नियंत्रणाखाली मतमोजणी सुरू असून मतमोजणीसाठी निवडणूक आयोगानं निवडणूक निरीक्षक म्हणून प्रमोद कुमार उपाध्याय आणि खास अतिरिक्त मोजणी निरीक्षक म्हणून कौशिक कुमार पाल यांची नेमणूक केली असून तेही मतमोजणी केंद्रावर ठाण मांडून बसलेले आहेत. आता तिथं त्या ह्याच्यात 31 उमेदवारांचे 84 म्हणजे जवळपास 2,500च्या आसपास मतमोजणी एजंट ह्या उमेदवारांचेच आत असून त्या व्यतिरिक्त मतमोजणी कर्मचारी, त्यांच्यावर निगराणी ठेवणारी यंत्रणा असं मिळून जवळपास 3,000च्या आसपास मंडळी या सभागृहात तिथं असणार आहे. T20 विश्वचषकाच्या स्पर्धेत परवापासून T20च्या विश्वचषकाला अमेरिका आणि वेस्ट इंडिज या दोन देशात प्रारंभ झाला आहे. काल <clears throat> संध्याकाळी दक्षिण आफ्रिका विरुद्ध श्रीलंका असा सामना झाला. या सामन्यात <clears throat> Sri Lanka 19.1 षटकामध्येच सर्व बाद 77च धावा करू शकली. त्यामुळं हा सामना एकतर्फी आणि अगदी 10 षटकाच्या आतच दक्षिण आफ्रिका जिंकेल असं वाटत होतं, परंतु श्रीलंकेच्या गोलंदाजाने दक्षिण आफ्रिकेच्या फलंदाजावर पण अंकुश ठेवला होता. त्यामुळं जिंकण्यासाठी आवश्यक असलेलं 78 रनांचं लक्ष्य पार करण्यासाठी दक्षिण आफ्रिकेलाही जवळपास 17व्या षटकापर्यंत खेळत राहावं लागलं. 16.2 षटकात दक्षिण आफ्रिकेनं 5 बाद 80 एवढ्या धावा केल्या आणि हा सामना जिंकला. आज सकाळी अफगाणिस्तान आणि युगांडा या दोन संघात सामना सुरू आहे. अफगाणिस्ताननं प्रथम फलंदाजी करताना 20 षटकात 5 बाद 183 धावा केल्या असून युगांडाला 20 षटकात 184 धावा करण्याचं लक्ष ठेवलं आहे. आता 5-10 मिनटामध्ये 12-13 षटकांचा युगांडाचा खेळ संपत आला असून त्यांच्या जवळपास 5 त्यांनी फलंदाज बाद, त्यांचे 5 फलंदाज बाद झाले असून अवघं 55 धावापर्यंत त्यांनी मजल मारलेली आहे. आज संध्याकाळी पण इंग्लंड आणि स्कॉटलंड या दोन संघात सामना होईल आणि हा सामना संध्याकाळी 8 वाजता वाजल्यापासून सुरुवात होईल. तुर्तास एवढंच. धन्यवाद.